बदलापूर पूर्व कात्रप परिसरातील स्वानंद अर्णव या इमारतीवर चुकीच्या पद्धतीने टाकलेल्या आरक्षणाबाबत महसूल विभाग आणि रेल्वे प्रशासनाचा ढिसाळ कारभार समोर आला आहे. बदलापूर पूर्व कात्रप परिसरातील स्वानंद अर्णव या इमारतीवर रेल्वेचे आरक्षण टाकण्यात आले आहे. इमारतीचा पुनर्विकास करण्यासाठी प्रक्रिया सुरू करताना इमारतीमधील रहिवाशांना ही बाब लक्षात आल्याने मोठाच गोंधळ उडाला. रेल्वे रुळाच्या तिसऱ्या आणि चौथ्या मार्गिकेचं काम प्रशासनाने हाती घेतले असून संपादन केलेल्या जमिनी रेल्वे प्रशासनाने ताब्यात घेण्यास सुरुवात केली आहे. परंतु रेल्वे प्रशासनाने संपादन केलेली जागा ही दुसरी असताना या इमारतीवर चुकीच्या पद्धतीने आरक्षण टाकण्यात आले असल्याची माहिती समोर आली आहे. याबाबत हवालदिल झालेल्या रहिवाशांनी स्थानिक लोकप्रतिनिधी तसेच संबंधित विभागाकडे धाव घेत तक्रारी केल्या आहेत. या इमारतीमध्ये जवळपास 91 सदनिका असून रहिवाशांनी प्रशासनाच्या या गलथान कारभारामुळे संताप व्यक्त केला आहे.
या सोसायटी धारकांनी माझ्याकडे एक गेल्या 6-7 महिन्यापूर्वी याबद्दल तक्रार केली होती. त्याबद्दल त्यांनी लिगली प्रदीप पाटलांकडे पाठपुरावा केला, तेव्हा ही गोष्ट निदर्शनास आली की जागेवर तर सातबारा आहे वेगळा आणि त्याच्यावरती दुसऱ्या सातबाऱ्याचं रिझर्वेशन टाकलं गेलं आहे. त्या संदर्भात त्यांनी अनेक ठिकाणी तक्रारी केली आहेत, आमदार साहेबांकडे सुद्धा तक्रार केली आहे, त्यानंतर प्रत्येक विभागाकडे तक्रार केलेली आहे आणि त्याच हिशोबाने या विभागातील प्रतिनिधी या नात्याने आमची सुद्धा हीच मागणी राहील की हा जो काय प्रकार घडला आहे त्यामुळे येथील रहिवाशांना रिडेव्हलपमेंटच्या वेळेस हा त्रास, मोठा त्रास सहन करावा लागू शकतो आणि त्याच अनुषंगाने सामान्य माणसाची पिळवणूक कुठेतरी थांबली पाहिजे. त्याच प्रतिनिधी या नात्याने आम्ही त्यांच्यासोबत आहोत. या प्रक्रियेत त्यांना कोणत्याही प्रकारचा सहकार्य लागेल, सपोर्ट लागेल किंवा अजून कोणत्याही प्रकारची मदत लागेल तर त्यासाठी आम्ही त्यांच्याबरोबर नेहमीच सदैव राहणार आणि ही पिळवणूक कुठेतरी थांबली पाहिजे, दोषींवर कारवाई झाली पाहिजे.
आम्ही जेव्हा कन्व्हेन्स डीडसाठी ॲडव्होकेट प्रदीप पाटील यांच्याकडे गेलो तेव्हा आम्हाला माहीत पडले की हा सदर घोटाळा झालेला आहे व सातबारावरती मुंबई रेल्वे प्राधिकरण यांचं नाव आलेलं आहे. जे आमची सोसायटी 49 ब वरती आहे सातबारा आणि रेल्वेची जी जमीन गेलेली आहे ती 49 अची गेलेली आहे. तसे न करता आमच्या सोसायटीची 49 ब मधली जागा ही रेल्वेच्या नावावरती करण्यात आलेली आहे व 13 गुंठे करण्यात आलेली आहे.
23मध्ये जेव्हा आम्ही कन्व्हेन्स डीड करायला ॲडव्होकेट प्रदीप पाटील साहेबांकडे गेलो तेव्हा आम्हाला त्यांच्याकडनं कळवण्यात आलं की आमचा जो सातबारा 49 ब आहे त्याच्याऐवजी 49 अ दाखवून आमची जी जागा आहे 13 गुंठे ती रेल्वेच्या प्राधिकरणात गेलेली होती. तर ही फसवणूक कुठेतरी थांबली पाहिजे आणि आमचा जो सातबारा आहे तो आमच्या नावावर परत झाला पाहिजे आणि याच्यामध्ये जो पण जबाबदार असेल, प्रशासन अधिकारी असो की कोणी असो, त्यांच्यावर ही कार्यवाही झाली पाहिजे आणि कुठल्याही परिस्थितीत आम्हाला स्वानंद अर्णवचा जो सातबारा आहे तो आमच्या जागेवर आला पाहिजे. आम्ही इथे असेच राहत नाही आहोत. आमचे सगळ्यांचे फ्लॅट हे लोनवर आहेत, आम्ही EMI भरतोय. सो ही जागा आमच्या नावावर झाली पाहिजे आणि ज्यांना शिक्षा ह्या प्रकरणात जे आहेत त्यांना शिक्षा सगळ्यांना झाली पाहिजे.
मेरा कहना यह है कि कन्वे डीड करते समय हमें बहुत सारी परेशानियों का सामना करना पड़ा. जब इन सारी बातों का हमको पता चला तो मैं यही चाहती हूँ कि हमारी जो स्वानंद अर्णव सोसाइटी है, उसमें कन्वे डीड करते समय हमारी सारी प्रॉब्लम सॉल्व होनी चाहिए और हमारी सोसाइटी को हमारा हक मिलना चाहिए, क्योंकि बहुत सारे लोग हैं जिन्होंने यहाँ पे पैसा बहुत सारा इन्वेस्ट किया है, तो वो हक हमारे को मिलना चाहिए।
आमच्या सोसायटीच्या वतीने मी एकच विनंती करते, आम्ही लाखो रुपये भरून जे काही पैसे भरतोय आणि म्हणजे जी काही फसवणूक होत आहे ती फसवणूक थांबवण्याची आम्ही कळकळीची विनंती करत आहोत. आणि जे काही कायदा जो काय असेल त्याने तुम्ही प्लीज ते करा, कंप्लीट करा. आणि जे काही सातबाऱ्यावर अ चा ब झालेला आहे ते जरा सातबारा सुधारून तुम्ही व्यवस्थित करून घ्या.
दरम्यान स्थानिक समाजसेवक आदित्य पाटील व नागरिकांनी याबाबत आवाज उचलल्यानंतर प्रशासनाला जाग आली असून उपविभागीय अधिकारी उल्हासनगर यांनी तातडीने दखल घेऊन चौकशीचे आदेश दिले असून इमारतीवर पडलेलं चुकीचं आरक्षण लवकरच बदलणार असल्याचे म्हटले आहे. प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.